Hello hello.
Sir, क्या कहना चाहेंगे? कुछ अनोखा आंदोलन है ये, किस तरीके का आंदोलन है, पहले ये बताइए.
आंदोलन मैडम, ये वकीलों की हालत बता रहा है. जो सीनियर और जूनियर वकील है, उनकी हालत बताने के लिए हम तिरडी पे सोए हुए हैं. जो जूनियर वकील है, जब शुरू में पास आउट होकर कोर्ट में आते हैं तो उन लोगों को कोई सपोर्ट नहीं, फाइनेंशियल कोई सपोर्ट नहीं होता है. और जो सीनियर है, जो 58 क्रॉस कर चुके हैं, उनको उनकी हेल्थ के हिसाब से वो कोर्ट रेगुलर नहीं आ सकते, वो एक बोझ बन जाता है फैमिली. तो ये दर्शाने के लिए हम लोग इस तिरडी पे बैठे हैं कि दोनों कंडीशन हमारी सही की. एक तो हम शुरू में आते हैं तब सेम होते हैं तो फाइनेंशियल सपोर्ट नहीं मिलता है, और जब बुढ़ापे में जाता है वो टाइम में भी हमें कोई सपोर्ट नहीं मिलता है. बस जो बीच का है तो वो स्ट्रगल में चले जाता है पूरा.
क्या मांग कर रहे हैं?
मैम, हम मांग ये कर रहे हैं कि जो हमारे जूनियर वकील है, जिनको पास होके आते हैं, उन लोगों को 5 साल तक, जो रजिस्ट्रेशन होने के बाद 5 साल तक उनको 10,000 रुपये महीना मिले और जो सीनियर है, जो हमारे 58 क्रॉस कर चुके हैं, उन लोगों को 10,000 रुपये प्रति महीना महाराष्ट्र शासन उनको दे, हेल्प कर के.
सर, बता सकते हैं कि कितने एडवोकेट है आप लोग जो इस तरीके का स्ट्रगल कर रहे हैं, या आप बताना चाह रहे हैं कि सभी इसी स्ट्रगल से गुजरते हैं?
सभी इसी स्ट्रगल से गुजर रहे हैं मैडम. जो शुरू में आते हैं और जो आखिरी में, जो लाइफ के आखिरी पड़ाव पे होते हैं, उन लोगों को ये प्रॉब्लम फेस करना ही पड़ता है.
सर, ये सब पता होते हुए भी आपने ये फील्ड क्यों चुना?
ये फिर एक पैशन था मैडम. समाज सेवा भी है, पैशन भी है, पर जो शुरू में मैटर आते हैं, जूनियर बोल के कोई मैटर हाथ में नहीं देता है, सीनियर के पास काम करना पड़ता है. और जब आदमी थक जाता है 58-60 साल के बाद, तो शरीर साथ देना बंद कर देता है मैडम.
क्या मांगे सर प्रशासन से?
प्रशासन से मांगे कि हमारी ये जो दो मांगे हैं, सिंगल लाइन मांगे हमारी, कि ये तुरंत पास आउट करके हम लोगों को रिलीफ दे महाराष्ट्र गवर्नमेंट. जबकि ये अपने महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है देवेंद्र फडणवीस, ये खुद एक एडवोकेट है. इनसे ज़्यादा एडवोकेट का दुख कोई समझ नहीं सकता आज के टाइम में. तो मेरा ये उनसे रिक्वेस्ट है कि आपने सभी को कुछ ना कुछ दिया है, लाडली बहन दिया है, लाडला शेतकरी दिया है, तो एक लाडला वकील भी निकालिए आप और हम लोगों को रिलीफ दो. ये हमारी एक सिंगल लाइन मांगनी है उनसे. और इससे पहले भी महाराष्ट्र गवर्नमेंट अपने को दे रहा था वकीलों को, उन्होंने वो बीच में बंद कर दिया. मेरा नाम एडवोकेट योगेश नाइक, मैं मराठवाड़ा अध्यक्ष है युवा कांग्रेस विधि विभाग का.
वो आंदोलन देना होगा सर आपको, वो आपका भी.
तो
ये आपने एकदम अलग क्यों किया है ऐसा चिता पर लेटकर ऐसा क्यों?
नहीं, मैंने पहले ही बताया कि ये वकीलों की हालत है, ये वकीलों की हालत है. जब शुरू में वकील आता है और जब आखिरी में रहता है वो, तो ये वकीलों की हालत बयां करने के लिए हम चिता पे लेटे हुए हैं. हाँ.
बोलेंगे, आगे कुछ करते हैं बोलेंगे.
हाँ, वो आगे महाराष्ट्र शासन से बात करते हैं, ऐसे बताया उन्होंने.
ये फिर अब ऐसी मांग आपकी पूरी नहीं हुई तो कब तक चलता रहेगा फिर?
नहीं, अभी तो ये हम लोग मांग अगर पूरी नहीं होती है तो हम हमारे जो सीनियर लीडर है उनसे बात करके आगे का आंदोलन का दिशा धोरण तय करेंगे.
सर, आम्ही आता काल 28/1/2025 पासून हे आंदोलन चालू केलेलं आहे. हे तिरडी आंदोलन आंदोलन जे आहे, तर मराठवाडा अध्यक्ष योगेश नाईक, युवक काँग्रेसचे, यांच्या नेतृत्वाखाली इथे चालू केलेलं आहे. आणि हे आंदोलनाचा दोन मागणी आहे. एक मागणी अशी आहे की जे ज्युनियर ॲडव्होकेट आहेत, जे नवीन वकिली व्यवसायामध्ये प्रवेश करतात, त्यांना 5 वर्षापर्यंत कुठलंही असं उत्पन्नाचं ठोस साधन नसतं आणि त्यामुळे त्या वकिलांना काही आर्थिक मदत व्हावी, जी यापूर्वी महाराष्ट्र शासनातर्फे मिळत होती ती पुन्हा चालू करावी आणि 10,000 रुपये महिना त्यांना ज्युनियर वकिलांना मिळावा. तसेच जे वकील 58 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांना आता आजार लागतात, त्यांच्याकडून कामधंदा होत नाही व उत्पन्नाचं साधन राहत नाही, त्यामुळे त्यांनाही मानधन म्हणून 10,000 रुपये शासनाने त्यांना त्यांच्या हयातीपर्यंत दिले पाहिजे, जे की त्या दोघांनाही आर्थिक एक मदत होईल आणि त्यांचं जीवन चांगल्या प्रकारे जगेल. कारण वयाच्या 30 ते 40 वर्षापर्यंत वकील हा समाजाची सेवा करतो, शासनाला मदत करतो, न्यायदानाच्या कामामध्ये मदत करतो आणि जेव्हा त्याच्यावर वेळ येते तर त्याला साथ द्यायला कोणी नसतो. मग अशा वेळी वकिलांना शासनाकडून काही मदत व्हावी, जी भरीव मदत व्हावी, ती मदत मिळण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातील वकिलांसाठी आहे, एकट्या औरंगाबाद शहर किंवा मराठवाड्यासाठी नसून पूर्ण महाराष्ट्रातल्या वकील लोकांसाठी आहे आणि सर्व वकील लोकांना यांचा पाठिंबा आहे. आम्ही यापूर्वी शासनाला निवेदन दिलेली होती आणि शासनाने त्या निवेदनाचं पूर्तता केली नाही, त्यामुळे आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्हाला शासनाचे प्रतिनिधी येऊन भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाला तुमचे निवेदन, तुमचा जे मागणी आहे ते कळवलेले आहे आणि आमची आता भेट विभागीय आयुक्त साहेबांशी होणार आहे आणि मग तिथे चर्चा करून पुढची दिशा आम्ही ठरवू.
बघा, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947, त्याच्या पूर्वीपासून आणि आतापर्यंत 2025 पर्यंत वकिलांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचं काम केलं आहे. भारत देशाच्या जडणघडणमध्ये वकिलाचा फार महत्त्वाचा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि अरुण जेटली हे सुद्धा वकील होते. यांनी भारताच्या देशाच्या प्रगतीसाठी फार योगदान दिलेलं आहे. आणि आजचे जे नवीन आलेली पिढी व तरुण वकील लोक आहे, यांचं आर्थिक बॅकग्राऊंड फार कमकुवत आहे, त्यामुळं यांना बॅकअप मिळत नाही आणि आर्थिक बाजू कमकुवत असल्यामुळं जे येणारं स्ट्रगल आहे त्यांचं, त्याच्यामुळं त्यांची डेव्हलपमेंट होत नाही. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वकिलांचं फार मोठं योगदान आहे. या आंदोलनामार्फत आमची एवढीच विनंती आहे भारत सरकारला, महाराष्ट्र शासनाला, की जे नवीन आलेले वकील आहे यांना स्टायपेंड म्हणून 10,000 रुपये लवकरात लवकर चालू झाली पाहिजे. आणि जे ज्येष्ठ वकील आहे, ज्यांचं वय 58 क्रॉस झालेलं आहे, यांना वय पर्टिक्युलर एज क्रॉस केल्यानंतर त्यांचं शरीर काम करत नाही, त्यामुळे यांना जे ज्येष्ठ वकील 58 क्रॉस केलेले यांना 10,000 रुपये दर महिन्याला मानधन चालू केलं पाहिजे. आणि जे ज्युनियर वकील आहे यांना सुद्धा 10,000 रुपये केरळ आणि दिल्ली या राज्यामध्ये हा नियम पास केलेला आहे तिथल्या लोकल सरकारने. महाराष्ट्र शासनानं सुद्धा हा जो नियम आहे इथं लवकरात लवकर लागू करावा. या आंदोलनामार्फत आमचा त्यांना संदेश.
Thank you Puri sir.
हाँ, अरे सब ऐसे यूं आते हैं.
अरे वकील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वकील एकतेचा विजय असो, वकील एकतेचा विजय असो.
आज शासनाकडनं आम्हाला सकाळपासूनच जे आहे ते शासनाचे प्रतिनिधी येऊन भेटत होते. तर आम्ही त्यांना आमच्या डिमांड सांगितल्या होत्या, ज्या की त्यांनी शासन स्तरावर पोहोचल्याचं आम्हाला पत्र आज दिलेलं आहे. आणि आताही शासनाचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी ते पत्र आमच्या हातात दिले, आमच्या सिनियरांच्या हातात दिले. त्यामुळे आम्ही आता जे आम्ही शिर्डी आंदोलन केलेलं आहे ते आम्ही आता थांबवतो.
काय काय आश्वासन आहे त्या पत्रात?
आश्वासन असे आहेत की त्यांनी शासन स्तरावर पत्र पाठवलेले आहे, शासनाला तुमच्या मागण्या कळवू आणि तिकडनं जे पत्र वापस येईल आमच्यासाठी ते आम्हाला ते पाठवणार आहे. सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे.
यामध्ये तुम्ही संतुष्ट आहे?
हो, सध्या तरी आम्ही यामध्ये संतुष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही परत एकदा आंदोलनाचा हत्यार उचलू.
काय तुम्ही याचा टाइम पिरियड दिला का त्यांनी तुम्ही?
नाही, टाइम पिरियड म्हणून नाही आहे, पण आता आम्ही त्या पाठपुरावा करू त्याचा.
Thank you.